नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात प्रचंड बहुमताचं सरकार आहे, महायुती सरकार आहे. भक्कम ये दीवार गिरती क्यों नहीं असं म्हण समोरच्याने म्हणावं असं सरकार आहे. सरकार पडणं अशक्यच आहे, पण तरी काही गोष्टी का होत नाहीत म्हणजे हा प्रश्न प्रत्येकाला पडणं साहजिक आहे. गेल्या कित्येक वर्षापासून पालकमंत्री नावाचं एक पद आहे. अर्थात त्याच्याकडे काय त्याची सँक्टिटी आहे ते कळायला मार्ग नाही, परंतु पालकमंत्री म्हणून एक जिल्ह्याचा पालकमंत्री महाराष्ट्राला प्रत्येक जिल्ह्याला मिळत आला आहे. पण यावर्षी यावेळेला दोन जिल्हे असे कमनशिबी आहेत, म्हणजे दुर्दैवी आहेत असं म्हणा, म्हणजे रायगड आणि नाशिक, जिथे पालकमंत्रीच नाही. आता पालकमंत्री मिळाला म्हणजे काहीतरी तो विक्रम करतो, पराक्रम करतो, अशातला त्याच्या हाती तलवार येते, तलवार येते वगैरे अशातला भाग नाही, परंतु एक ते परंपरा चालू आहे. तर हे दोनच जिल्हे असे आहेत या सरकारमध्ये, devendra fadanvis यांच्या सरकारमध्ये, रायगड आणि नाशिक. तर रायगडमध्ये एकनाथ शिंदेचे माणसं आणि तिकडे तटकरेंची माणसं यांच्यात काट्याकी टक्कर आहे. मी निवडणूक आटोपल्या तरी भांडणं यांचं, त्यामुळे तिथं पालकमंत्री मिळालेले नाही त्यांना, कारण एक पालकमंत्री दिला की दुसऱ्या अंगावर चढतात. ते एकनाथ शिंदेची माणसं आहेत, त्यांनी तो प्रतिष्ठेचा विषय केला आहे की आम्हाला रायगडचं पालकमंत्री पाहिजे. इकडे तटकरे आहेत, त्या दोघांच्या भांडणात भा-, भानगड नको, त्यामुळे फडणवीसांनी ते थांबवूनच ठेवलं आहे. तेच नाही, रायगडच नाही, नाशिक सुद्धा थांबवून ठेवलं आहे. नाशिक म्हणजे भुजबळांचं गाव, भुजबळ ठीक आहे बाजूला आहेत सध्या, परंतु नाशिकलाही पालकमंत्री नाही. आता तिथे सध्या सध्या म्हणजे पुढच्या वर्षी सिंहस्थ कुंभमेळा सुरू होत आहे सत्तावीस मध्ये. त्याची सर्व तयारी वगैरे सर्व ते म्हणजे धार्मिक धार्मिक मेळावा आहे, तो सेन्सिटिव्ह विषय घ्यायला पाहिजे व्यवस्थित. त्याची तयारी चार हजार कोटी रुपये त्यासाठी खर्च होत आहेत, तयारी सुरू आहे जोरदार. अजून दोन हजार कोटी रुपये लावत आहेत. म्हणजे धर्मासाठी आपल्याकडे पैसा आहे, बजेट आहे, पण ते सिंहस्थ कुंभमेळा अनेक कित्येक वर्षांनी होणारा हा सण आहे आणि धार्मिक भावना आहेत त्याच्याबद्दल, सेन्सिटिव्ह आहेत हिंदू समाज. हा सिंह सिंहस्थ कुंभमेळावा या पुढच्या दोन वर्ष सत्तावीस मध्ये त्याच्या तयारीसाठी आज नाशिकमध्ये बैठक झाली. त्या बैठकीच्या निमित्ताने तयारीची चर्चा झाली. त्यानंतर पत्रकारांनी विचारलं तेव्हा तेव्हा मुख्यमंत्री दिलीप मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी पालकमंत्र्याचा विषय असा झटकला की जसं काही आता सध्या म्हणजे पालकमंत्री पद हे सध्या शोभेचंच पद झालेलं आहे. त्यामुळे तो हा असो की तो असो, तो असो की हा असो, मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की बुवा आपण हे कित्येक वर्ष सुरू आहे अमृत स्नानाचा आणि पालकमंत्र्याचा काय संबंध येतो? लाखो वर्षापासून हे सुरू आहे. पालकमंत्री येतात आणि जातात, काही अडलंय का असं कोण विचारते? मुख्यमंत्री विचार. ज्या मुख्यमंत्र्यांनी इतर जिल्ह्यामध्ये म्हणजे जो चोवीस जिल्ह्यामध्ये पालकमंत्री नेमले आहेत, फक्त हे दोन जिल्हे उरले, ते म्हणतात काय अडलंय? ते पालकमंत्री दिला नाही, त्यामुळे काय अडलंय? काहीच अडलेलं नाही, कुठल्याही गोष्टीने काहीच अडत नाही. म्हणजे मुख्यमंत्री दिला नाही तरी महाराष्ट्र काही अडत नाही, मंत्री दिले तरी अडत नाही. हे आपली सिस्टीमच अशी झाली आहे की कोणाशिवाय काहीच अडत नाही आणि कोणी मिळालं म्हणूनही काही कामाला लागते, मार्गी लागते असं इथले भाग नाही. तर बहुमताचं सरकार आहे महाराष्ट्रात. काय ॲडव्हान्टेज आहे महाराष्ट्राला? ॲडव्हान्टेज Maharashtra.
आता मुख्यमंत्री म्हणाले की बाबा काळजी करू नका, त्यात राजकारण आणू नका, पालकमंत्री वगैरे. तर प्रॉब्लेम असा आहे की ते पालकमंत्री कोणाला एकाला बसवलं तिथं तर ते दुसरे अंगावर धावतील, त्यामुळे ती झंझट नको म्हणून. पण तसंही अनभिषिक्त पालकमंत्री म्हणून सध्या आहे, ठरलंय ते. त्यामुळे असे अनेक विषय आहेत जिथे पालकमंत्री पाहिजेच असं असं मुख्यमंत्री म्हणाले की बुवा कमी पडलो म्हणजे काय, आम्ही आहोत ना, मुख्यमंत्री म्हणाले आम्ही आहोत, दादा भुसे आहे, भुजबळ आहेत, नरहरी झिरवळ आहेत, काही अडलंय का पालकमंत्र्यामुळे? कुणा कुणामुळे काय अडते? हे प्रत्येक गोष्टीला हा नियम लावला की कुणामुळे काय अडतंय का, तर बरेच प्रश्न सॉल्व्ह होतील. devendra fadanvis यांनी चांगला विषय हाताळला आहे की काही अडलंय का, काही अडलं तर फडणवीसांना भेटा, फडणवीस सॉल्व्ह करतील. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.